आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
ग्रामपंचायत आंबेवाडी आदिशक्ती अभियान समिती अध्यक्षापदी सौ प्रीतमताई पाटील यांची निवड. नुकत्याच माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. त्यातच महिला सक्षमीकरण करण्यासाठी राज्य सरकारने आदिशक्ती अभियान ही योजना ग्रामपंचायत स्तरावर सुरू केली आहे. या अभियानाअंतर्गत महिला विकास विषयक कार्य म्हणजेच बालविवाह रोखणे, हुंडा पद्धती बंद करणे, महिला संरक्षण, गावातील एकल महिला, विधवा, परित्यक्ता व निराधार महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच महिला सक्षमीकरण विषयक कार्ये अंतर्गत महिला बचत गटांची निर्मिती व सक्षमीकरणासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मदतीने कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देण्याचे कार्य करण्यात येणार आहे. तसेच जाणीव जागृती कार्यक्रमाअंतर्गत कायदे, योजना व त्यांची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा व सुविधा याबाबत प्रबोधन करण्यात येणार आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणेअंतर्गत आरोग्य, शिक्षण व संरक्षणाशी संबंध असणाऱ्या समित्यांना बाल संरक्षण समिती, महिला आरोग्य व पोषण समिती, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समिती, शालेय व्यवस्थापन संदर्भात काम करण्यात येईल. सामाजिक सुरक्षिततेकरता कार्यक्रम अंतर्गत अंध, अपंग, विकलांग यांना शासनाच्या योजनांमध्ये प्राधान्य देऊन योजना लागू करण्यात येईल. आरोग्यविषयक कार्यक्रमाअंतर्गत आशा स्वयंसेविका, आरोग्य सेविका, समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या मदतीने गाव पातळीवर आरोग्य तपासणी करण्यात येईल. शिक्षणविषयक कार्यक्रमात किशोरवयीन मुली नियमितपणे शाळेत जातील व त्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडणार नाही याची दक्षता समिती घेईल. म्हणून ग्रामपंचायत आंबेवाडी येथे माजी सरपंच सुरेश महाबळे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेऊन आदिशक्ती अभियान समिती अध्यक्षपदी सौ प्रीतमताई पाटील यांची निवड करण्यात आली, तर सचिवपदी सौ प्रणाली सानप यांची निवड करण्यात आली. तसेच कमिटी सदस्य श्रीकांत चव्हाण, कुमार लोखंडे, दिलीप पाबरेकर, ऋतुजा साळुंखे, प्रिया लोखंडे तसेच या निवडीबद्दल सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच युवा नेते राकेश शिंदे, सरपंच सुरेश महाबळे, गणेश वाचकवडे, अविनाश पलंगे, सर्व ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका यांनी अभिनंदन केले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.